नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. भंडारा गोंदियात मतदार कुणाला तारणार? मित्रांनो, लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील होणाऱ्या निवडणुकीत पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रामटेक व भंडारा गोंदिया या पाच मतदारसंघाचा समावेश आहे. उद्या एकोणीस एप्रिल रोजी पुढच्या पाच वर्षाकरिता खासदार निवडून द्यायचा आहे. अर्थात शुद्ध मतदार आपली सदसद विवेक बुद्धीचा वापर करून मतदान करतील यात तीळ मात्र शंका नाही. संपूर्ण राज्यातील जनतेचे लक्ष वेधून घेणारा पूर्व विदर्भातील भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ आहे. भाजपचे विद्यमान खासदार सुनील मेंढे तर काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे या दोन प्रमुख उमेदवारांमध्ये सरळ लढत होणार हे जवळपास निश्चित झाले आहे. असे जरी असले तरी येथील निवडणूक दोन नेत्यांच्या अवतीभोवती फिरली. यात एकीकडे येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल हे दोन हेवीवेट नेते आहेत. प्रफुल्ल पटेल गोंदियाचे तर नाना पटोले साकोलीचे. या दोन्ही नेत्यांनी आपापल्या उमेदवारासाठी निवडणूक अगदी डोक्यावर घेतली आहे. अर्थात भाजप उमेदवाराच्या प्रचारासाठी भाजपचे वरिष्ठ नेत्यांच्या सभा घेतल्या. भाजप जी देशात दोन तीन नेत्यांच्या हातची कठपुतली बनली आहे, अशा मोठ्या नेत्यांच्या सभा घेऊन वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करण्यात आला. याउलट जणू काही आपणच निवडणुकीच्या रिंगणात आहोत या आविर्भावात प्रफुल्ल पटेलांनी भाजपचे सुनील मेंढे यांचा प्रचार केला. मात्र भंडारा गोंदिया जिल्ह्यातील मतदारांनी यंदाच्या निवडणुकीत परिवर्तन हवा या आशेने भाजपच्या उमेदवाराचे समर्थन केले नाही हे तितकेच खरे आहे. खासदार असताना सुनील मेंढे यांच्या गेल्या पाच वर्षात जनसंपर्क कमी असल्याने मतदार नाराज आहेत. कुठेही विकासाचे कामं नाही, जनसंपर्क नाही. विशेष म्हणजे भाजपाच्या दोन गट पडले असल्याचा फटका सुद्धा बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. भाजप उमेदवार सुनील मेंढे यांचा वाढता विरोध बघता भाजपच्या वरिष्ठ नेत्यांपासून तर स्थानिक कार्यकर्त्यांनी सुनील मेंढेच्या नावाने नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या नावाने मतमागणी सुरू केली होती. त्यामुळे पुन्हा एकदा मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला. अनेक ठिकाणी सुनील मेंढे यांना विरोधाचा सामना करावा लागला. त्यामुळे भाजपने देशातील भाजप नेत्यांच्या सभा घेऊन प्रचारात आघाडी जरी घेतली असली तरी स्थानिक मतदार बिघाडी करतील अशी दाट शक्यता नाकारता येत नाही. या उलट काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्वतः निवडणुकीत माघार घेऊन विश्वासू असलेले डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांना काँग्रेसची उमेदवारी देऊन सर्वांनाच धक्का दिला. डॉक्टर प्रशांत पडोळे हे डमी उमेदवार असल्याचा गवगवा भाजपकडून करण्यात आला. मात्र नाना पटोले यांनी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासाठी जीवाचे रान करून प्रचारात फिरून आपला उमेदवार डमी नसून बदल हवा तर चेहरा नवा अशी भावना ठेवून जो जनतेच्या विकासाचे प्रश्न मांडू शकेल, जनतेच्या सतत संपर्कात राहील अशा उच्च शिक्षित डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी दिली असल्याचे नाना पटोले सांगतात.
तर डॉक्टर प्रशांत पडोळे हे भंडारा गोंदिया जिल्ह्यात धवल क्रांती घडवून आणणारे सहकार महर्षी यादवराव पडोळे यांचे चिरंजीव असल्याने तसाही डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या पाठीमागे राजकीय वारसा लाभलेला आहेच. शिवाय आरोग्य क्षेत्रात त्यांची कामगिरी उत्कृष्ट असल्याने ते परिचित आहेतच. त्यामुळे काँग्रेसचा उमेदवार नवखा असल्याचा भाजपचा आरोप येथे खोडला गेला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते खासदार राहुल गांधी यांची साकोली येथे डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या प्रचारार्थ सभा घेऊन दोन्ही जिल्ह्यात वातावरण निर्मिती केली. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. विशेष म्हणजे गेल्या चार पाच निवडणुकीनंतर काँग्रेस मतदारांना पंजा चिन्हाचे बटन दाबायला मिळणार असल्याने काँग्रेस मतदारांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. नाना पटोले यांच्या राजकीय भविष्याची ही निवडणूक असल्याची बाब पुढे करून दोन्ही जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रचार यंत्रणा सांभाळली असले तरी नाना पटोले यांनी स्वतःही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, महिलांना दरवर्षी एक लाख रुपये देण्याची घोषणा, यासोबतच पाच न्यायाची हमी दिली, ती मतदारांना आपलीशी वाटू लागली असल्याने उद्या मतदान करताना आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी मतदार काँग्रेसला झुकतं माप देतील अशी स्थिती दोन्ही जिल्ह्यात दिसत आहे. एकीकडे प्रफुल्ल पटेल भाजप विकास करू शकतो असे सांगत आहेत, तर मतदारांनी त्यांच्या या म्हणण्याला हसण्यावर घेतले आहे. गेले अनेक वर्ष दोन्ही जिल्ह्याचे नेतृत्व करणारे प्रफुल्ल पटेल यांनी विकास का केला नाही असाही प्रश्न आता जनता विचारू लागली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचा मोठा फरक पडेल असे चित्र सध्या तरी मतदारसंघात नाही. भंडारा गोंदियात भाजप उमेदवारावर मतदारांची नजर तर नाहीच, केवळ प्रफुल्ल पटेल आणि नाना पटोले या दोन चेहऱ्यावरच निवडणूक प्रतिष्ठेची केल्या गेली. आता उद्या खरी परीक्षा आहे. दोन्ही जिल्ह्यातील मतदारांचा कौल परिवर्तनाचा असला तरी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे म्हणून भाजप मतदान मागताना दिसत आहेत. एकंदरीत उद्या भंडारा गोंदिया जिल्ह्यातील मतदार कोणाला तारणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपण सर्व मतदारांनी आपल्या भविष्याचा विचार करून लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी अधिकाधिक संख्येने मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे अशी आग्रहाची विनंती आकाश न्यूजच्या वतीने आम्ही करत आहोत.